मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज एका गंभीर आणि महत्वाच्या विषयावर, मी गंभीर हा शब्द यासाठी वापरतोय की खरोखरच विषय खूप गंभीर आहे आणि महत्वाचा यासाठी आहे की यावर बऱ्याच गोष्टी आता पुढे अवलंबून आहेत, त्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. अर्थात मतं जाणून घेणार आहोत, काही मनातल्या शंका विचारणार आहोत. आता नुकतंच जे वादळ महाराष्ट्रभर गाजत आहे ते म्हणजे मस्साजोगचे सरपंच देशमुख यांची हत्या. ही हत्या अत्यंत निर्घृण होती. या हत्येवरून महाराष्ट्र पेटला आहे आणि त्यासोबतच अनेक राजकीय वाद सुद्धा जन्माला आलेले आहेत. राजकीय वाद जरा बाजूला ठेवू, यातून जातीय वाद सुद्धा जन्माला आलेले आहेत. यासोबतच एक महत्वाचा प्रश्न मागे राहतोय, तो म्हणजे संतोष देशमुखांना न्याय. त्यासोबत आणखी एका प्रश्नाला पुन्हा एकदा ऐरणीवर आणावं लागणार आहे, ते म्हणजे मराठा आरक्षणाचं प्रकरण हे काय आहे या संबंधीची सगळी चर्चा आपल्याला करायची आहे. आणि आज आपल्या सोबत या दोन्ही विषयामध्ये काम करणारे व्यक्तिमत्व आहे. आता मी दोन्ही विषयात काम करणारं म्हणतोय म्हणजे नुसतंच काम दाखवणारं नव्हे, काही काम दाखवणारी असतात, काही काम करणारी असतात. ज्यांनी ही लढाई, आरक्षणाची लढाई रीतसर कायदेशीर मार्गाने लढली आहे आणि काय प्राप्त केलंय हे सुद्धा सांगितलं आहे. ते अधिक न्याय मिळवण्यासाठी जे आपला कायदेशीर संघर्ष करतायत आणि खरा लढा उभारतायत, कोणतेही राजकीय अथवा जातीय आरोप न करता, त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. आपल्या सोबत आहेत अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरेजी.
नमस्कार.
स्वागत आहे आपलं, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
बरेच दिवस झाले आपल्याशी गप्पा मारायच्या होत्या, आपल्याशी बोलायचं होतं, पण ते पुढे पुढे जात होतं.
बरोबर.
एक महत्वाचा मुद्दा, ताज्या मुद्द्यावर आपण जाऊया. देशमुखांचे हत्या प्रकरण, नो डाऊट महाराष्ट्राला लाज वाटावी असं हे प्रकरण आहे. या हत्या प्रकरणातल्या न्याय ही भाग भाग म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे?
न्याय्य भाग म्हणजे मराठवाड्याची जी परिस्थिती गंभीर आणि विशेषतः बीड आणि परळीची आहे, ही ज्या पद्धतीने गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये तिथलं जे वातावरण बिघडलेलं आहे आणि त्या वातावरणाला कुठतरी छेद जाण्याच्या प्रयत्नामध्ये असताना कैलासवासी संतोष देशमुख यांचा निघरून आणि अत्यंत वाईट पद्धतीने जो खून करून एक दहशत निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला तो अतिशय निंदनीय आहे.
हम्म
आणि मग त्याच्यामुळं मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये सगळे सगळ्याच समाज घटकातले लोक पेटून उठलेले आहेत. आता न्याय नेमका काय आहे, तर न्यायाची माझी जी व्याख्या आहे की माणूस गेल्यानंतर न्याय नाही मिळत.
हम्म
कारण तो गेलेलाच असतो आणि त्याच्या कुटुंबातनं तो गेलेला असल्यामुळे कुटुंब उघड्यावर पडतं, तो न्याय नाही होत. पण अशा घटना परत घडू नयेत म्हणून त्याची अद्दल घडण्यासाठी ज्यांनी ते केलंय आणि ज्यांनी करायला लावलेलं आहे त्यांना त्याच्यातली कठोरातली कठोर जी फाशीची शिक्षा आहे तिथपर्यंत नेण्यासाठीच्या सगळ्या ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्स प्रॉपर पडाव्यात अशी आमची त्याच्यामध्ये अपेक्षा नाही. मग ते फासापर्यंत जाऊ शकतील. त्याच्यासाठीची जी काही रचना आहे ती रचना आम्हाला आता सरकारकडून आणि या आंदोलनातून अपेक्षित आहे.
या जे राज राजकीय वैर काढणं चाललंय सगळं या प्रकरणात, त्या राजकीय वैराचा परिणाम होईल का? म्हणजे मला काढण्याविषयी माझा आक्षेप नाहीये, पण अशा स्वरूपामध्ये राजकीय आरोप करून तपास यंत्रणांना बाध्य करायला लावणे हे उद्या त्या आरोपींना सुटण्यासाठी उपयोगाचं ठरू शकतं का? त्याची पद्धत काही वेगळी असली पाहिजे का?
याच्यात याच्यात दोन भाग असे आहेत की गुन्हा हा जो झालेला आहे हा क्रिमिनल स्वरूपाचा आहे, परंतु क्रिमिनल स्वरूपाच्या पाठीमागं गुन्हा घडणारे आणि घडवणारे आणि ज्यांच्या हातनं घडलाय ही सगळी पॉलिटिकल कनेक्टिव्हिटी आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं ह्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी राजकीय व्यवस्थेतला स्वतःचा काही जो दबदबा आहे तो टिकवण्यासाठी काहींनी सामाजिक कामातनं उभे येतात, कोण सहकारात नाही येतं, कोण शिक्षणात नाही येतं.
राजकारण.
पण परळी पॅटर्न हा गुन्हेगारीतून उदात्तीकरण करून नव्या पिढीच्या हातामध्ये पेन, पेन्सिल, कॉम्प्युटर रोजगार देण्याच्या ऐवजी त्यांच्या हातात जर रिव्हॉल्वर देऊन, तलवारी देऊन, गुंडगिरी करायला लावून जर पिढी घडवत असेल आणि अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये जर उदयत असेल तर ते महाराष्ट्राच्या एकूण समाजकारणाला, राजकारणाला दिशा नव्हे तर वेगळ्या वाईट वळणाला नेणारं हे प्रकरण आहे.
हम्म
त्यामुळे नुसतं संतोष देशमुख हे प्रकरण ही व्यक्ती म्हणून नाहीये, तर एकूणच मराठवाड्याच्या सामाजिक जीवनावर, आर्थिक परिस्थितीवर, रोजगारावर हे सगळ्यावर परिणाम करणारी घटना आहे.
आज जालन्यात एक हे झाला, मोर्चा झाला. मला वाटतं तो मोर्चा एक अशी छान सुरुवात होती की न्याय मागणारं आंदोलन ज्या पद्धतीनं व्हायला हवं त्या पद्धतीनं कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला भाषणबाजी करून न देता ते एकूणच सगळा प्रकार झाला. ते एक एक ट्रॅकवर आलेलं आंदोलन आहे असं तुम्हाला वाटतं आता हे सगळं?
निश्चित. फक्त आज काय संयोजकांनी सूचना दिल्या होत्या की तुम्ही याच्यावर पॉलिटिकल स्टेटमेंट फारशी करू नका, कुठल्या जाती आणि धर्माच्या विरुद्ध करू नका, कारण कोणत्याही जाती धर्मामध्ये अपप्रवृत्ती असणारी लोक असतात.
हा, करेक्ट. मी याच मुद्द्यावर. हम्म.
आपला संघर्ष त्या अपप्रवृत्तीशी आहे, जातीशी नाहीये. त्यामुळे तो स्टँड घेतल्यामुळे कोणी जातीवर काही टीका केलेली नाही, तसं ते आंदोलन नव्हतं. मागचंही तसंच नव्हतं. एखाद दोन वक्तव्य कोणाकडनं गेलेली असेल तर तो भाग वेगळा आहे, परंतु एकूणच आत्ता ह्या आंदोलनामध्ये सगळ्या सार्व समाजाचे, धर्माचे लोक एकत्रितरित्या आजच्याही जालन्याच्या सभेला होते.
आता येतोय आपण ज्या मुद्द्यावर खरोखर जीव तोडून काम केलंय. कोणी म्हणो न म्हणो, मला ते काम केल्याचं सगळ्या जगाला ठाऊक आहे.
हम्म.
कारण माझ्या हातामध्ये मी हे दोन पुस्तकं घेऊन बसलोय. ही दोन्ही पुस्तकं मला आता मला दाखवायची. एक आहे पुढचं पाऊल नावाचं आणि एक छोटीशी पुस्तिका आहे जी मराठा समाजासाठी काय काय केलंय याच्यासाठीची. आणि तुम्ही जर कोंढरे पाटलांना स्वतः संपर्क कराल तर मला वाटतं तुमच्याकडून ती पुस्तिका सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपी दोन्ही दोन्ही स्वरूपामध्ये उपलब्ध आहे.
देऊ शकतो, दोन्ही उपलब्ध आहे.
मला या पुस्तिकेच्या निमित्ताने मला प्रश्न विचारायचा आहे की व्यवस्था आत्ता ज्या आरक्षणाची किंवा मराठा समाजाला काही गोष्टीची मागणी करते आहे त्या मागणीचा लाईन, म्हणजे आपण जसं बॉलरची लाईन अँड लेंथ म्हणतो ना, तशी सरकार विरोधात बॉलिंग करणाऱ्या माणसाची लाईन अँड लेंथ योग्य आहे की सगळे वाईड बॉल चालले, नो बॉल पडतायत, काय होत आहे?
बरोबर. बघा, आरक्षणासारखा प्रश्न हा मराठा समाजाच्या दृष्टीने अत्यंत किचकट आहे.
हा.
कारण महाराष्ट्राच्या समाजकारणात आणि राजकारणामध्ये दबदबा असलेल्या समाजाने काहीतरी मागणं आणि त्यांना देण्यासाठी ज्यावेळेस व्यवस्था तयार करण्याचा काही प्रयत्न होतो त्यावेळेस अनेक घटकांकडनं विरोधही केला जातो आणि राजकारणी तेवढ्या प्रमाणामध्ये जे देण्यासारखं आहे ते देण्यासाठी फारसे उत्सुक नसतात, त्यासाठी आंदोलनाचा दबाव लागतो. आता हा दबाव लागताना आपण जर एखादं मोठं भव्य आंदोलन उभं केलं तर तुम्हाला ते कोणत्या एंडला न्यायचं आणि त्याच्यातनं काय निर्माण करायचं याची दिशा, त्याची वैचारिक बैठक आणि त्याच्यासाठी लागणारे जे काही लिगल बाजू आहेत त्या परफेक्ट करूनच तुम्हाला ते पुढे न्यावं लागतं. परंतु ह्या जर झालं नाही तर त्याच्यामधनं मराठा समाजामध्ये भ्रमनिरास येण्याचा फार मोठा प्रकार त्यातनं आपल्याला दिसून आलेला आहे. आत्ता जे काही मराठवाड्यामध्ये आंदोलन उभं राहिलं, ह्या आंदोलनाच्या निमित्तानं मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी स्क्रॅप केलेलं होतं, अहवाल पण फेटाळलेला होता. अशा परिस्थितीमध्ये कुणबी प्रमाणपत्र हा एकमेव पर्याय होता. मग तो उर्वरित महाराष्ट्रात मिळत असताना मराठवाड्यामध्ये गेल्या सदुसष्ट वर्षामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के प्रमाणपत्र ही फक्त दहा महिन्यात सरकारने दिली आणि अगोदरची दोन टक्के ही सदोतीस वर्षात दिलीत.
हम्म हम्म
मग सदोतीस वर्षाचा एकदम जो रेशो आहे तो एकदम हाईपला गेला आहे. पण मी वारंवार सांगतोय की आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र हा मराठा समाजाच्या विकासाचा एकमेव मार्ग नाहीये, हा अनेक विकासाच्या मार्गापैकी एक मार्ग आहे.
हम्म
पण आम्ही जर लोकांना सांगितलं की हाच तुझ्या विकासाचा मार्ग आहे, तर आम्ही आमच्या मराठा समाजाच्या पुढच्या पिढीची जी दिशा आहे, जी विज्ञानाकडे जायला पाहिजे, तंत्रज्ञानाकडे पाहिजे, ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास आणि व्यावसायिकतेचा ध्यास, ह्या गोष्टी शंभर टक्क्यामधल्या एक टक्का आरक्षण सोडलं तर नव्याण्णव टक्के ह्या private sector, cooperative, education world wide आहेत.
त्याच्याकडे आम्ही नेण्याची व्यवस्था ही फक्त आरक्षणातनं नाहीये, त्याला अनेक ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या तिथं न्यायला पाहिजे. आणि ते वैचारिक बैठक मराठा समाजाच्या सगळ्या क्षेत्रातलं नेतृत्व, शिक्षणातलं असेल किंवा वैद्यकीय सगळ्या क्षेत्रातल्या, त्यांनी ते ठेवलं पाहिजे. ती दिशा समाजाला द्यावी लागते, कारण समाज हा भोळा असतो, भाबडा असतो, त्याला जसं नेल तसं ते शेपअप होत असतो.
हो.
हा शेपअप जो वैचारिक बैठक, ती क्रांतीची दिशा जर तशी नसली तर मग समाजाच्या पदरी नैराश्य येण्याच्या पलीकडे काही राहत नाही.
आत्ता जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आहे तो नेमका कुठे आहे? तो आंदोलनातून सॉल्व्ह होणार आहे, तो सरकारकडून सॉल्व्ह होणार आहे की कोर्टात आहे? काय आहे काय त्याची स्थिती?
आता नेमकी परिस्थिती की ज्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघतं त्यांना ऑलरेडी ओबीसीच्या आरक्षणामधल्या एकोणीस टक्क्यामध्ये पाचशे तेरा जातीमध्ये जाता येतं ते प्रमाणपत्र घेतल्यावर.
हम्म
त्यात गेल्यानंतर त्याला पाचशे तेरा जातींशी स्पर्धा करून शैक्षणिक प्रवेश किंवा नोकरी मिळवावी लागणार आहे. हा पार्ट झाला. आता ज्यांच्या प्रमाणपत्रावर पूर्वी आणि आज रोजी मराठाच नोंद आहे तर त्या मराठासाठी आता आपल्या राज्य शासनाने पुन्हा एसईबीसी नावाचं जे आरक्षण दहा टक्के ऑलरेडी दिलेलं आहे.
हम्म
त्या अगोदर मराठ्यांना ईडब्ल्यू एस मधनं जे केंद्र सरकारने घटना दुरुस्ती करून दिलेलं आणि सर्वोच्च न्यायालयाच्या पाच सदस्यीय घटनापीठाने कन्फर्म केलेलं जे आरक्षण होतं त्याचं रिव्ह्यू पिटिशन फेटाळलेलं होतं आणि त्यामुळं हे आरक्षण दहा टक्के मराठ्यांना मिळत होतं आणि राज्यात विशेषतः साडेसात ते साडेआठ टक्के बेनिफिट मराठ्यांना मिळत होता. आता एसईबीसी मुळे बाय डिफॉल्ट ईडब्ल्यू एस आता गेलेला आहे.
हम्म
एसईबीसीच्या बाबतीमधले आता रस्त्यावरची लढाई राहिलेलीच नाही. एसईबीसी म्हणजे मराठा आरक्षणाची लढाई ही Mumbai हायकोर्टामध्ये लढलेली. त्या हायकोर्टाच्या केसमध्ये महाराष्ट्रातनं दहा सुद्धा लोक येत नाहीत, अशी वाईट परिस्थिती.
हम्म
शेवट तुम्ही लोक आंदोलन कितीही मोठं करा, ज्यावेळेस कोर्टामध्ये केस मेरिटवर येते त्यासाठी तुम्हाला आवश्यक असलेले पुरावे, घटनात्मक तरतुदी ह्या अनुषंगाने ती मांडणी करून हे आरक्षण कसं टिकेल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आणि ते प्रयत्नामध्ये लोक आंदोलनातनं जी काही सगळी व्यवस्था तयार झालेली त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण आता रस्त्यावर बसून हा प्रश्न दबाव आणून सुटणार नाही, तो न्यायालयीन पटलावर आहे. त्यामुळे न्यायालयीन पटलावर सरकार करत असलेल्या कामाची चिकित्सा करून त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी समाजातील जे काही विद्वान लोक आहेत, ज्यांचा ह्या विषयाचा अभ्यास आहे, त्यांनी याच्यामध्ये पुढे यायला पाहिजे.
मी थोडासा एक प्रश्न समाज म्हणून विचारतो, तर प्रतिनिधी म्हणून विचारतो, म्हणजे स्वतःला समजून, म्हणजे मी होऊन नाही, स्वतःला समजून विचारतो.
बरोबर.
आम्हाला ईडब्ल्यू एस नको, आम्हाला कुणबीच पाहिजे, आम्हाला ओबीसीतून पाहिजे, अशी मागणी मराठा समाज करत होता, समाजाचे काही लोक करत होते.
हम्म
एक नंबर दोन, तुमचं ईडब्ल्यू एस तुम्हाला ठेवून घ्या, आम्हाला नको, असं इथे म्हणत होते.
आम्ही तुम्हाला एसईबीसी मागितलंच नाही, म्हणजे मागितलं नाही ते देता आणि ते कोर्टात टिकल की नाही अशी भीती आम्हाला दाखवता, तर बेटर ऑप्शन आम्हाला आमचं ओबीसी द्या.
हम्म बरोबर,
ह्या ज्या वेगवेगळ्या भूमिका आहेत त्या भूमिका कितपत योग्य आहेत, त्या कशा असायला हव्यात? म्हणजे आंदोलक, मागणी करणारे यांची भूमिका नेमकी कशा कशी असायला हवी होती, याचा काही फायदा झालेला नाहीये का? म्हणजे खरंच ईडब्ल्यू एस मधून काहीच फायदा झाला नाही, एसईबीसीतून अजून काहीच फायदा झालेला नाहीये, तो होणार नाहीये, तो टिकणार नाहीये, असं काय आहे का?
निश्चित दोन भाग याच्यामध्ये निश्चित समजून घेतल्या पाहिजेत की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसी मध्ये आरक्षण जर मराठा समाजाला द्यायचं झालं तर रीतसर एक प्रोसिजर आहे की त्या एकोणीस टक्के जे जाती आहेत त्याच्यात साडेपाचशे जाती आहेत त्याच्यात टाकावं लागेल.
हम्म
आणि त्याच्यात टाकल्यानंतर मी पुन्हा सांगतो की अठ्ठावीस पॉईंट पाच आत्ता मराठा समाजाची पॉप्युलेशन आहे आयोगाची, ती त्या ऑलरेडी बत्तीस टक्के पॉप्युलेशन मध्ये आपण टाकतोय, म्हणजे साठ टक्के लोकांना एकोणीस टक्के ऑप्शन आहे, म्हणजे तुम्हाला वन थर्डच तुम्हाला ऑप्शन आहे याच्यामध्ये.
हम्म ऍड होईल एकोणीस टक्के आरक्षण. हा,
मराठा समाजाला दोन हजार अठरा नंतर जे ईडब्ल्यू एस आरक्षण आलं त्याच्या अगोदर मराठा समाजाला आपण हे आरक्षण दिलं होतं एसईबीसी. एसईबीसी आरक्षण कोर्टात असताना त्याच दरम्यान ही घटना दुरुस्ती आली आणि घटना दुरुस्तीने आरक्षण प्रोटेक्ट केलं आणि पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण हे मराठा समाजाचं सुप्रीम कोर्टाने घालवलं.
फेटाळलं. हो.
परंतु सव्वा दोन वर्षाच्या काळामध्ये माझ्याकडे असलेल्या आकडेवारीप्रमाणे राज्य शासनाच्या सेवेमध्ये जवळपास हजार लोक परमनंट जॉबला लागले, जे परत बाहेर नाही आले.
हम्म हम्म
सदोतीसशे लोक ही नंतर आम्ही अधिसंख्य म्हणून तिथं लावली.
हो.
नियर अबाउट साडेबाराशे ते तेराशे मेडिकलचे डॉक्टर्स झाले आणि दोन ते साडेतीन लाखाच्या आसपास ऍडमिशन झाले.
हम्म हे कधी झालं?
हे ज्यावेळेस आरक्षण दोन हजार अठरा एंडला जे मिळालं त्याच्यानंतर ते नऊ नऊ वीस पर्यंत चालू होतं.
हम्म
नऊ नऊ वीस ते ह्या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये एवढा बेनिफिट ऑलरेडी मराठा समाजाला मिळालेला आहे. आता काय झालंय समाजाचं की आरक्षण आणि सवलत हे एक पॅकेज होतं पूर्वी, ते मागच्या फडणवीस सरकारच्या काळामध्ये सवलत आणि आरक्षण हे वेगळं केलं आणि मग जो काही डिफरन्स समाजामध्ये लहान मुलांमध्ये द्यायचं की मला ह्याला दिलं आणि मला नाही दिलं, ते आता महाराष्ट्र असं सरकार आहे की देशामध्ये ईडब्ल्यू एस असू, ओपन असू, कोणत्याही जाती धर्माचा माणूस आणि ओबीसी या सगळ्या सवलती समान करून टाकलेल्या आहेत आर्थिक बाबतीतल्या.
हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळं काय झालेलं आहे की जो समाजामध्ये भेदभाव तयार व्हायचा होता तो भेदभाव याच्यामुळं जवळपास संपुष्टात त्या बाबतीमध्ये आलेला आहे.
हम्म
ही परिस्थिती आहे.
म्हणजे आता आता हा भेदभाव संपलाय असं म्हटलं तरीही या आधीच्या आरक्षणाच्या पद्धतीमुळे समाजाला बरंच काही मिळालेलं आहे.
ते मिळालं, परंतु आत्ताच्या काळामध्ये पुन्हा जे आरक्षण दिलं, ऍक्च्युअल मी सांगितलं मगाशी की दोन हजार अठरा नंतर मराठा समाजाला तीन ऑप्शन तयार झाले. पहिला ओबीसी मध्ये एकोणीस टक्क्यात कुणबी म्हणून, मराठा नोंद आहे त्याला ईडब्ल्यू एस मध्ये होतं आणि तिसरा खुल्या प्रवर्गामध्ये होतं.
हम्म.
आता काय झालं की आम्हाला ईडब्ल्यू एस नको, आम्हाला ओबीसी मध्ये द्या, म्हणून ते सरकारने काय केलं की ओबीसी मध्ये राजकीय विरोध नको, साडेपाचशे सहाशे जाती अंगावर घ्यायचे नाही म्हणून सरकारने दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलंय.
हम्म.
आता हे दहा टक्के स्वतंत्र मध्ये मराठा ही एकच जात आहे आणि त्यामुळं हे आरक्षण टिकवणं आणि टिकवण्याच्या माध्यमातून जेवढं ते टिकेल तेवढ्या काळामध्ये जो अनुशेष आहे मराठा समाजाचा प्रशासनातला आणि शिक्षणातला तो फास्टली भरून जाईल.
हो. हम्म.
इकडे एकोणीस टक्क्यामध्ये तो भरला जाणार नाही आणि जर एकोणीस टक्केमध्ये भरायचा असेल तर तुम्हाला ईडब्ल्यू एस वर पाणी सोडावं लागेल. मग आज अशी परिस्थिती आहे की मराठा समाजाचं बाय डिफॉल्ट समजा हे आरक्षण गेलं तर कुणबी, ईडब्ल्यू एस आणि ओपन असे तिन्ही ऑप्शन आम्हाला आज उपलब्ध आहेत.
हम्म.
त्याच्या आधी जर आता एसईबीसी असताना आम्हाला केंद्रामध्ये ईडब्ल्यू एस मिळतं, आजही केंद्रामध्ये ओबीसी कुणबी म्हणून मिळतं, राज्यात मिळतं आणि महाराष्ट्रात एसईबीसी मिळतंय. म्हणजे वरती ईडब्ल्यू एस मधले एक ऑप्शन, एसईबीसीचा ऑप्शन, कुणबीचा ऑप्शन आणि खुला, असे साडेतीन ऑप्शन आज मराठा समाजाच्या हातामध्ये आहे. एवढा कुठल्याही कम्युनिटीच्या हातामध्ये एवढे ऑप्शन्स आज नाही.
या सगळ्यातून फायदा काय झाला ह्याचं हे पुस्तक आहे. या पुस्तकात नेमकं काय आहे?
ह्या पुस्तकामध्ये आपण काय केलेलं आहे की शिक्षणासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता सुरू झाला की ज्याच्यामध्ये आता शहरातल्या मुलांना वर्षाला साठ हजार, एक्कावन्न हजार, एक्केचाळीस हजार आणि एकोणचाळीस हजार एवढे मिळतात त्याच्यामध्ये उच्च शिक्षणासाठी जे गव्हर्नमेंटनी सँक्शन केलेले कोर्सेससाठी. नंतर मुलींसाठी शंभर टक्के फी माफ झालेली आहे. त्याचबरोबर मुलांसाठी महाविद्यालयीन शिक्षण आणि प्रोफेशनल कोर्ससाठी फिफ्टी पर्सेंट फी गव्हर्नमेंट आता भरती. त्याच्यात अडीचशे कोर्सेस नावाने आता ऍड केलेत, म्हणजे सुमारे नऊशे झालेत. ओबीसीला सोळाशे आहेत, पण ते छोटे छोटे कोर्सेस आहेत. म्हणजे आता फीचा विषय, त्याच्यानंतर वयाच्या सवलतीचा विषय, हे सगळे लाईनअप झालेले आहेत. आता अडचण काय की मराठा समाजाला हे जे मिळालेलं आरक्षण आहे ते उच्च न्यायालयामध्ये कोणत्याही परिस्थितीत सरकारला ते टिकवावं लागेल. ते जर टिकलं तर निश्चितपणे मराठा समाजाला पुढच्या काळामध्ये त्याचा फायदा होईल. पण आता जर ओबीसीत ते घालायचं झालं तर एक आरक्षण सुरू असताना दुसरं आरक्षण कायद्याने तुम्हाला देता येत, म्हणजे तुम्हाला हे पहिलं रद्द करावं लागेल.
देता येत नाही. हो,
ते रद्द केल्यानंतर तुम्हाला आतमध्ये टाकावं लागेल. आतमध्ये टाकल्यानंतर पुन्हा जे विरोधक आहेत ते तुमचा सोशल एज्युकेशनल बॅकवर्डनेस हे चॅलेंज करणारच आहेत. तो सिद्ध झाला तर पन्नास टक्केच्या आतमध्ये आहे. मग असा ऑप्शन काही विधिज्ञ सांगतायत की कोणत्याही प्रकारचा अहवाल द्यायचा नाही, सामाजिक मागासलेपण, आर्थिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण, ह्यापैकी फक्त आर्थिक मागासलेपणाची आठ लाखाची कसोटी आतली उत्पन्नाची ती सिद्ध केली तर आपोआप तुम्हाला ईडब्ल्यू एस मिळतं.
हो.
हा प्राणायाम काय की तुम्हाला सगळे सोशल बॅकवर्डनेसचे इंडिकेटर दाखवावे लागतात, एज्युकेशनल बॅकवर्डनेसचे इंडिकेटर, कारण समाजाची संख्या मोठी असल्यामुळं, हा समाज आमच्यातील अशी भीती ओबीसींना असल्यामुळं अधिक दुर्बीण लावून त्याच्याकडे बघितलं जातं मराठ्यांच्या सगळ्या प्रश्नांकडे.
आणि मग बाकीचे छोटे छोटे जे समाज घटक आहेत त्याच्यातले निम्मे असेच बिगर सर्टिफिकेशनच्या आत गेले, नंतरचे सर्टिफिकेशनच्या आत गेलेले आहेत, हे द्वंद्व चाललेले आहे. पण मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो की Mumbai आणि आपला सगळा जो महाराष्ट्र आहे ह्याच्यामध्ये जर एक रुपयाची संपत्ती रोज जनरेट होत असेल इकॉनॉमीमध्ये, ग्रोथमध्ये, व्यवहारातनं, त्याच्यातले साठ पैसे हे शीख समाज, मारवाडी गुजराती समाज म्हणजे जैन धर्मीय, पारशी धर्मीय आणि सिंधी धर्मीय, हे चार व्यावसायिक समाज आहेत. आणि या चार समाजामध्ये त्या एक रुपयातले साठ पैसे त्यांच्या हातामध्ये जातात आणि उरलेल्या चाळीस पैशामध्ये अख्खा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून तुम्ही आता पण महाराष्ट्रातलं पर कॅपिटा इन्कम आणि टॅक्सेशन मधला एक मॅप लोकमतनी छापला होता, त्याच्यामध्ये एकूण दोन लाख एक कोटीच्या पुढे टॅक्स भरणारे एक लाख चोवीस हजार होल्डर हे महाराष्ट्रात आहेत आणि जास्तीत जास्त Mumbai मध्ये आहेत. माझा मुद्दा सांगायचा होता की आरक्षण एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार वीस ही आमची गरज होती आहे, त्यासाठी सवलती पाहिजे, सगळ्या गोष्टी होत्या. पण आता अर्थव्यवस्थेत आणि शिक्षणात झालेले जे नेमके बदल आहेत हे बदल जर तुम्हाला कॅच करायचे असतील तर त्याच्यासाठीच्या साधन सुविधा शासनाकडे घेऊन आर्थिक क्षेत्रामध्ये मराठा समाजाला आता कमांड निर्माण करावी लागेल. ती कमांड आता ढासळत चाललेली आहे, शेतीचे तुकडे झालेले आहेत आणि त्यामुळं जे काही भांडवल आहे ते भांडवल मराठा समाजाचं अठ्ठावीस टक्के एकूण राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये मराठा समाजाच्या हातात अठ्ठावीस टक्के भांडवल पाहिजे. मला वाटत नाही ते पाच सहा टक्क्याच्या वरती असेल. आणि त्या पाच सहा टक्क्यामध्ये पण आमच्यामधले कॉर्पोरेट लोक, राजकारणी किंवा वेगवेगळे व्यावसायिक मोठे, म्हणजे मोठा असा चंक, मोठा असा घटक आहे की त्याच्या हातामध्ये पर कॅपिटा इन्कम वर्षाला पन्नास हजार एक लाखाच्या आतमध्ये, असं फार मोठं सर्कल आहे समाजामध्ये. आणि त्याची ग्रोथ करण्यासाठीच जे काही उपक्रम आहेत ते मराठा समाजातल्या सगळ्या क्षेत्रातल्या माणसांनी घेतले तर हा समाज पुढे जाणार आहे, अन्यथा काय होईल, याचं खत तयार होईल अशी मला परिस्थिती भीती वाटते.
एक शेवटचा प्रश्न, कळीचा प्रश्न येतो. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे ही मागणी राजकीय गरजेतून केली जाते, राजकीय आरक्षणाच्या मोहापोटी केली जाते, तीच एक भीती आहे इतर ओबीसी जातींच्या मनामध्ये आणि म्हणूनच हा तीव्रतर विरोध होतोय. कारण ओबीसीचा एसईबीसी ला विरोध असण्याचं काही कारण नाहीये, ओबीसीत घालण्याला विरोध आहे. आणि ह्या राजकीय आरक्षणात मराठा समाज येईल आणि त्या तिथे जे जागा ओबीसीच्या आहेत नागरिकांचा मागास प्रवर्ग नावाने असलेल्या त्या जातीला याची भीती आहे, तिथे खरा संघर्ष येतो.
खरा संघर्ष तिथंच आहे नेमका, कारण आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्राच्या ज्या हायकोर्टामध्ये केसेस झाल्या ह्या ओबीसी मधल्या एक सात ते आठ जाती ह्या ओबीसीतल्या ज्या काही साडेपाचशे सहाशे जाती आहेत त्याच्यातल्या फक्त सात ते आठच जाती राजकीय प्रतिनिधित्व करतात, बाकीचे करत नाहीत. त्या सात आठ जातीतले काही धुरीण नेते आहेत, त्यांचा ह्याला प्रचंड प्रमाणात विरोध आहे. कारण मराठा समाज इकडं आला तो तर बरं ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये एंट्री करेल. ऑलरेडी उर्वरित महाराष्ट्रात करतोय, ते झालेली पण आहे, पण मराठवाड्यामध्ये ती परिस्थिती नव्हती. म्हणून त्या कुणबी प्रमाणपत्राला ओबीसीच्या नेत्यांकडनं त्याला विरोध होण्याचं कारण ते एकमेव आहे. शैक्षणिक दृष्ट्या आरक्षणाला ओबीसीच्या नेत्यांकडनं फारसा विरोध झालाय असं काय मी ऐकलेलं नाही.
आता जात जात एक मुद्दा, तुम्ही नेहमी एक मुद्दा बोलता की ही लढाई रस्त्यावरच्या पेक्षा सुद्धा न्यायालयात लढून तिथे जास्त ताकद, बुद्धी आणि पैसा लावणं आवश्यक आहे. काय दिशा असली पाहिजे? ही अशीच रस्त्यावरची चालवायची आहे, त्यावरती अनेक श्रममूल्य खर्चायचं आहे, मानवी मूल्य खर्चायचं आहे, श्रमाचे तास खर्चायचे, की कोर्टात गेलं पाहिजे, कोर्टात काय केलं पाहिजे?
बघा, तुम्ही लढाई कशी लढता याचं ऑब्झर्वेशन हे सरकार नेहमी करत असतं आणि व्यवस्था करत असते, जनरल पब्लिक पण करत असतं.
हम्म
आंदोलनाच्या दबावातून सरकारवर एक दबाव शक्ती तयार करून ते आरक्षण देण्यासाठी भाग पडणं, ह्याच्यासाठी लोकशक्ती जनशक्ती रस्त्यावर आली पाहिजे तर आली पाहिजे. परंतु ती नेहमीच वापरायची. एखादा हत्यार वारंवार वापरल्यानंतर ते बोथट होतं. मग आता तुम्हाला आरक्षण देताना विधिमंडळाचे जे काही दोनशे अठ्ठ्याऐंशी सभासद होते त्यांच्याकडं शिष्टमंडळातून विचारलं की त्यांना मग कोणती तरतुदी खाली तुम्ही आरक्षण देताय, काय देताय? फारशी लोक गेलीच नाही, फक्त त्या आमदारांना. दुर्दैवाचं अशी गोष्ट आहे की जे आपलं विधिमंडळ आहे, कायदेमंडळ, ह्या कायदेमंडळातल्या निम्म्या सदस्यांना आरक्षणाच्या तरतुदी, घटनात्मक, त्याच्यातली सायटेशन काही माहिती असायचं कारण नाही. मग त्याचे प्रशिक्षण वर्ग झाले नाही, मग सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं. आता हे आरक्षण दिल्यानंतर मराठा समाजाला आता ते टिकवण्याचं आव्हान आहे आणि ते जर टिकवलं नाही, त्याच्यामधला सोशल, एज्युकेशनल आणि इकॉनॉमिकल बॅकवर्डनेस आमचा जर टिकला नाही तर मग तुम्ही लाखाचे काय दहा लाखाचे मोर्चे काढा, त्याची व्हॅल्यू पूर्णपणे झिरो होते. कारण न्यायालयामध्ये तुमच्या मागं किती मॉब आहे हे बघत नाही ना, तिथं मेरिट बघितलं जातं.
हे बघितलं,
आणि नेहमी मराठा समाजामध्ये राजकीय नेत्यांच्या प्रतिमा ह्या समाजापेक्षा फार उंच झाल्यामुळं सगळे लोक त्या चष्म्यातनं समाजाकडे बघतात. हा खरा समाजाच्या दृष्टीने दुर्दैवी भाग आहे.
दुर्दैवी भाग आहे.
आणि अशी लोक समाजामध्ये एक दोन तीन टक्के असू शकतील आणि त्यांनी नेतृत्व करताना फक्त मराठा म्हणून कधी राज्याचं राजकारणात नेतृत्व केलं नाही, त्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन गेलं, नाहीतर मराठ्यांचं नेतृत्व कोणी स्वीकारलंच नसतं. मग आता ते स्वीकारलंय म्हणून मराठ्यांच्या घरातली लोक उपाशी राहावेत ही जी धारणा समाजात इतर समाजात जी झालेली आहे ती सुद्धा चुकीची आहे. त्यामुळं बरोबरीच्या भूमिकेमधनं आरक्षणाच्या प्रत्येक प्रक्रियेमध्ये नेमका बेनिफिट कशात होईल याच्यासाठी लोकजागरण करण्यासाठी ही मी पुस्तिका काढली.
आणि पुस्तिका आम्ही जवळपास तीस चाळीस लाख लोकांना पाठवली. याच्यावर चर्चासत्र व्हायला पाहिजे, त्या क्षेत्रातील नामवंतांना बोलवलं पाहिजे, आपली दिशा स्पष्ट केली पाहिजे. दिशाहीन आपण जर आंदोलन करत राहिलो, नुसतंच आम्हाला पाहिजे म्हणून म्हणलो, पण नेमकं काय पाहिजे, कुठं पाहिजे, कसं पाहिजे, आणि हा एका व्यक्तीचा किंवा आमच्या दोन पाच लोकांचा विषय नाहीये. ज्या समाजाची संख्याच तीस टक्के आहे त्या समाजाचा पुढच्या धोरणात्मक बाबीचा निर्णय घेताना तो अधिक सजग, ज्यांना पुढच्या पंचवीस वर्षाचं कळतं अशा लोकांचा सल्ला घेऊन त्यांची समिती स्थापन करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या स्टेप्स घेणं हे आंदोलनाचं खरं सूत्र असलं पाहिजे.
लहानपणी आपण एक खेळ खेळायचो. आपल्या घरात बाबा आई येणार असली की दाराच्या आड लपून बसायचो आणि आल्याबरोबर अचानक भो करायचो. एखाद दिवशी खरंच आई बाबा घाबरायचे, पण त्यांना नंतर कळायचं की आपलं लेकरू आल्यावर आपल्याला भो करणार आहे. सरकार आणि सरकारची माणसं यांचं असंच एक नातं असतं. नुसतं भो करून सरकारला कळणार आहे का? का सरकारला या भोकाडी बाबाची सवय लागून जाणार आहे? आपल्याला इप्सित असलेलं सुख मिळवायचं असेल, आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील तर त्या योग्य जागी लढवल्या पाहिजेत, त्या योग्य जागी मांडल्या पाहिजेत, त्यासाठीचा संघर्ष केला पाहिजे. या लोकांनी पुस्तकं खूप छापली, कोंढरे पाटलांनी खूप माहिती दिली आहे. खरं सांगू, त्यांचंही एक दुखणं आहे, असलंच पाहिजे ते. लोक वाचत नाहीत, लोक समजून घेत नाहीत, कारण लोकांना सगळं शॉर्ट पाहिजे, फिडिंग पाहिजे आणि आनंद वाटतोय कशात तर भोग करण्यात. आम्ही कशी माणसं जमवली, आम्ही कशी लोकं जमवली, आम्ही कसं लोकांना सांगितलं, या सगळ्यातच लोकांचा आनंद आहे. आणि तेवढं सरकारही यांना एंटरटेन करून मागण्या पुढे पुढे सरकत नेत आहे. पण मिळालंय काय? हे किती मोबदला खर्चून मिळालंय याचा अंदाज आहे. अगदी कमी मोबदल्यात ते मिळालंय, पण आता करोडो रुपयांचा चुराडा करून पदरी काय पडतंय याचा विचार केला जातोय. तोच करावा एवढं अपेक्षित आहे आणि समाजातील सुज्ञ मंडळी हेच तर सांगतायत. तेव्हा या सगळ्या आंदोलनाला एक चांगली दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि आभार मानूया. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.